सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys good morning.
ते बाईला पण सांगून सांगू पण त्याला बोललो बाई आमचं का तुम्ही पाठवणार.
उठले उठले आणि आंघोळ बिंघोळ झाले आणि नाश्ता वाश्ता काय नाही आला. चाल्या मॅडमला सोडला, बैठे गेला आता फेस वनला सकाळच सात वाजता,
साडेसात वाजले.
मग सात साडेसात झाले आणि याला पण घेऊन चाललो
याला
ना. याला कुठे घेऊन जाव?
त्याला नाही आतमध्ये
जा जायचं ना पुरं
ज्याला मग कुठं
जायला कुठं चाल
जराशे ना गाडीला
बघू चल. तर काहीच बघू, यायला घेऊन जातो. तर मम्मीला सोडतो पहिला, मग बघू काय विषय.
मग कशी आलो मम्मीला सोडून आणि घेऊन पण आलो. आणि यो टोंटर
या अरे अरे पावसा परत चप्पल तरी परत. अरे पप्पा भरलं, पप्पा भरलं, अरे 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 पप्पाने मारली उडी.
अहो, परू नका.
यो या या का
ए चला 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 भाई, डोंगर चढतो भाई. ए डोंगर चढता ई ई ना ए निवट्या नाव का नियो ए नियो नियो डोला कुठे?
सारा डोंगर निवठा बावळा निवठा बाका.
हा ये भाई, ये बावीन उडी मारलेला तर जस्ट इथं बाव आहे ना.
हो तो बावीन झालता. हा पडल तर पडू दे,
पड मग पड. हा ना भरणार.
पड पड.
सो काय न्यूट्या नाही तर बावीन उडी मारला तर इथं तू खालती खालती पाहिला. जाऊ मी जाऊन दाखव ना टँगा ना.
कुठं जाऊन दाखवू? ते अंगाला जाऊ. अरे वर मला पण पारशील. थांब बाबा थांब, इथं मला पकडायला दुसरा माणूस पाहिजे. इथं मीच कसा पडन. चल चल पड.
काय बाप्पा काय बघतो मी. भरले का बायान?
पडला का नको सांगू. हॅलो
काय ना ती चूक रॅक चपलीन शिरली. जा मी जाऊन दाखव.
बाबा, इथं कसं जायचं?
ईशा आता वरती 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 सर ना लेफ्ट साईडला झालं की त्याचा हात सोर ना.
मग फोन उचल बाईला. बाई मी पण चाललो आणि निवट्या कावट्याला घेऊन. न्यू ये न्यू चाललो आल्या पाहिजे घेऊन घरी. त्रास गरम आहे बापरे. चाललो घरी. चल धाव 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 लवकर लवकर धाव धाव धावत जा धावत जा, जोरसे धाव जोरसे धाव.
हो का? कुठं चालतं कसं?
चल न्यू चल. ए घरी चल घरी चल चल घरी. शेवरी शेवरी अटकले. चल इकडे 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 इकडं. शेवरी शेवरे. ए न्यू घरान जा, चल चल घरान, लवकर घरान जा पल. गुड बॉय लिले बावरे. घरी जाऊन पुन्हा इथं आलो आता आणि बघू शकतात पूर्णपणे सगळ्या फुटिंगचे भरलेले आहेत आता.
हो बरी.
ते लास्ट भरता आता, बाकी सगळं भरले ना. ते साईडचा एक राहिले या इथं साईडला तो हम्म, तो तो राहिले, बाकी सगळं भरले. आज वाटतं आवराच कंबास जास्ती ना. हे कोवा भरतील काय माहिती मसाला या. आणि यो मी आता इथं आलो संख्यांच्या इथं. इथं जोरा जोरान काम चालू आहे. इथे रूम बनवायचे बोललो तुम्हाला, झालीच. इथं झोपतात उद्या चादरात रूम. <laughs> आणि वरती काहीतरी काम चालू आहे, तरी काम चालू आहे समजा ना मला. अ <laughs> तर काहीच काम चालू आहे इकडं. सकस सकस इथलं याच्या वरच्या पण काढलं. हा इथे हे टाकले भीम, भीमच बोलतो वाटतं ना ना वेगळाच काय भीम नाही बोलत, दुसरं काहीतरी बोलतात. तर काहीच काम चालू आहे इकडं. आणि आतमध्ये छोट्या झोपल्या वाटतं. गप धीरे झोपले छोट्या वाटतं. हो ती पण कालोखान दिसेना, दिसच ना कालोखान. आता आता आता
थांब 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 थांब.
काय मगाशी संख्यांचेतून जरा गेलतो, बाहेर गेलतो, तिकडून आलो ना आता घरानं. आणि रास गरम होतं काहीच. मम्मी जेवायला काय म्हणतं?
जावाला तो रिवोला काय तो निवोला कापतो.
सांग ना.
जावाला बघू काय पप्पा जेला काय ते आणला बघू आता काय म्हणतात.
गाईज मला ब्लॉग चालू आहे दिवसांशी असा टाइम भेटला मम्मीला.
आता लवले.
सांग ना यावं लागतं.
अरे पप्पा जेला आणला आता आणल्या बघू आपल्या आपल्या आणला.
बघू बघू काय ते नंतर आणल्यावर. ड्रायव्हर आहे ना, तर काहीतरी असेल. मच दुपारी मच्छी होती, आता किंवा चिकन काहीतरी असेल किंवा मटन असेल. सांगतो मला आल्यावर. काहीतरी खाता किंवा पिता. भूक भूक पण लागले, ताण बी लागले, काहीतरी खाता होत्या ते. अचानक मध्ये तर प्लॅन झाले कसला माहिती आहे का? काय का कौल फ्राय करायचा. तर आता मी उघडा बसलो कारण की गरमी होतं खूप, म्हणून बसल्या उघडा. आणि मस्त एक बनवायचा कौल फ्राय. मला पाहिजे असेल तुम्ही घरी बनवा ना खा तुमच्या. सगळेच आता बनवायला घेतले. जस्ट कौल तापत ठेवलं, तेल टाकलं, आता बघू फिश टाकावशी वाटतं मला.
नाही तापला,
तो चुप रहा,
तापला नाही, थांब.
हात लाव कौलाला बघ. सो गाईज बघू शकतात, पहिले सहा सात पीठ टाकले म्हणजे त्या सांचा थोडा बघू शिजतं का पहिला, कौल बिल तापले का म्हणून थोडे असा सीन आहे.
हो, पहिले तू कॉलेजचं नाव विचार. तुला
त्यात बघू शकता तुम्ही.
तुला सगळं भेटेल. तू फक्त कॉलेजचं नाव तर विचारून टाक.
बिझनेसमॅन साईटी झालो. पलटू द्या एक मिनटं. दिसतं ना सगळे ना मग
नको आहे.
काय कसली गरिबी?
मी गरिबी दिसतं ना सगळे ना. दादा राज गरिबी आमचा. दादा शो your गरिबी, शो your गरिबी.
सगळे ना हजार हजार रुपये जीपे मारा.
स्कॅनर दाखव.
नको.
<laughs> ये स्कॅनर ही अलग है ब्रो.
दादा कानाला गरीब असतो सांग जरा सगळ्यांना.
काही भारी आहे.
टाकले ना, उरला रे उरला, डोल्या उरला.
काही नाही याला करता.
झालं खायला या. काय ग? बापरे बाप. ए गाणी बंद कॉपीराइट से क्या? बाबा.
नल्ला ब्लॉगर.
सो गाईज अं, शंभर जिल्हा घाशाल, खरोखर शंभर जिल्हा घाशाल. तर इथं आवडा दूर आहे, बघू शकता तुम्ही. हे थांबा, टॉर्च बंद आहे. हा तर काय आता टॉर्च चालू केले. तर बघू शकता तुम्ही कौल फ्राय चिकन कोळीवाडा, बरोबर का? कौल फ्राय चिकन कोळीवाडा. तर काहीच या कोलब्या चालल्या आहेत ना आम्ही आता. तर यांचा आम्ही इथंच रस्ता बनवू कौलाव. इथं रस्ता बाहेर होल का बनव मग. तेरे नाम हमने किया है. सो गाईज दोन मिनिटं आम्हाला लक्ष यावं थोडंसं. इकडे दाखव गाईज, कौल बुर्जी कच्ची आहे. हा बाबा बा खार झाले. आवडे ए आवडे चोर. सो गाईज बघू शकता तुम्ही मला आता पूर्णपणे घामाने वल्ला झालेला हो मी. आणि ऐ जा ना आतमध्ये टायपिंग कर इकडे दादा. तेरे नाम हमने किया है चिकन अपना तारा. So guys end to end राहिल्यात कालच्या टिट्या आणि इथे बनवली छोटीशी बुर्जी, ते पण करू करू लागतो थोडीशी. कार बस झालं सर. अरे हात जोरे ठेव, हात जोरे. सो गाईज झालेलं आहे आणि इकडे पाहू शकतो तुम्ही. ये आता बाबा डबल झोमलो डोलं. हाय ग द्यावा रे द्यावा. सो गाईज आता खाताव, हातपाय जाऊ दे बाहेर, नंतर खाताव. राज बेकार शंभर मुर खाल्ले मी सगळा. <coughs> गाईज या तुम्ही पण खायला, तुम्ही येताना फक्त दोन किलो चिकन आणा, बाकी बनवून मी देतो. सो गाईज आता जातो हातपाय पण जातो, मग खायला बसतो पटापट ना, तर थंड होईल सगळा. सो गाईज बोलताना मेहफिल जमायला टाइम नाही लागत, इथं मेहफिल जमले फक्त थोडीशी. अरे पोटला येस तुमचा साईडला वा. <laughs> तर गाईज हा सांगतो काय, हा मेहफिल जमायला टाइम नाही लागत. आणि इथं बघू शकता तुम्ही ही जमलेली मेहफिल आणि आवळी. तर गाईज
तू रे या तू या
ते टेटी
काय ते या
शिजले का टेटी? ना टेटी नाही.
पीस हो
सो गाईज आता खाता होणार, थंड होणार, तुला देणार ना, कारण की या या मीठ हे मसाले तुला खायचा ना त्या सगळा.
तुला दाखल अजिबात ना.
सो गाईज खाता जाऊ मस्त आहे की द्या खायला.
ऐ.
एलबीचा तो काय आता तो खाला आणि हातपाना धावला <laughs> त्याच जागेवर बसल्यावर आणि फक्त थोडीशी लोकेशन चेंज केली. आता बसलो जेवायला आणि जेवायला बघू शकतो मी आपल्याकडे कांदा, लेमन आणि मी रस्सा रस्सा बोलले मटन भाकरी आणि चिकन the boy आणि same as same you you to.
तिकडून
हा चिकन मी चार डबकं काढून ठेवलं.
बनवू कोणी तो?
कोणी म्हणलं मम्मी नाही आता कोण तेरे नाम हमने किया है.
झालं गाणी वंकन.
सो गाईज, जेवायला या मस्त की मटन खायला. मी जेवतो आहोत, तुम्ही पण जेवा. सो गाईज, जेवलो बिवलो आता आणि झोप दिसतं डोळं दिसताना. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.